सुंदर सुंदर मूर्ती आहेत बघा, खूप छान कलर सगळं तयार झालं आहे.
बाबू कुठला?
हे सर्व गणपती तयार आहेत. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी गणेश मूर्ती चित्र शाळा या शाळेत आलेलो आहे आणि किती काम बाकी आहे आणि किती झाला ते बघण्यासाठी आलो आहे. आणि बहुतेक कामं तर झालेली आहेत आणि आता बघाल तर हे फायनल काम चालू आहे. दहा ते पंधरा गणपती फक्त आता बाकी असतील. बाकी तुम्हाला व्हिडिओ किती काम झालं किती नाही हे तुम्हाला बघायला मिळणारच आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय काय
हे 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 रंगोळ आलेली आहे.
रांगोळी आले सगळेजण. आता हे फायनल काम चाललं आहे, जवळजवळ काम पूर्ण होत आलं आहे.
काय रंगोळ अरे ढोल काढा या. ढोल
ही मूर्ती मित्रांनो मी चॉईस केलेली आहे, हे माझ्यासाठी. अजून काम थोडं बाकी आहे याचं. ते मोदक ठेवायचं आहे.
ते वरला काढा
काय कुठं आहे?
बुरकाना तो साडीचा त्याचाच वाचा घे.
कशा हवाय त्यांचा आपले आपला पाठ आहे आपल्याचा.
होय का?
सर्व शिकले आता,
मग
पाहिजे शिकलं पण पाहिजे. मूर्ती पण छान आहे.
काय तुम्हाला?
तर मशीनचा आवाज येतोय, माझा आवाज थोडा कमी येणार आहे मित्रांनो, कारण कलरचं काम चालू आहे त्याच्यामुळे माझा आवाज कमी येणार आहे. मित्रांनो, हा आहे सागर आणि हे जेवढे मोठे सर्व गणपती दिसत आहेत त्याचं सर्व काम हा सागर करतोय. आणि बाकी तुम्ही सुरुवातीला बघितलात कलर झालेले आहेत काही गणपती, परंतु काही गणपती सुकायचे आहेत.
त्यासाठी या थोडंसं विस्तव धग केल्या, कारण ओले गणपती आहेत. आता चार ते पाच दिवस राहिले आहेत, पण एवढे काम बाकी आहे. आणि आता सध्या तरी डे नाईट काम चालू आहे. काय सागर, किती दिवसात होतील आता हे? होतील ना? जबरदस्त मूर्ती आहे. जवळजवळ ऐंशी नव्वद गणपती कलर करून झाले, फक्त जे मोठे गणपती आहेत त्यांचं काम बाकी आहे. शाबाश, खूप छान. रात्रीचा व्हिडिओ करत असल्यामुळे बाहेरच्या किड्यांचा आवाज येतोय. हीच मूर्ती जी दिसते ना, मोठी मूर्ती, ती सहदेव सुतार यांची आहे, म्हणजे सागरची. छान मूर्ती आहे. अजून काम बाकी आहे. आता चार पाच दिवस राहिल्यानंतर म्हटल्यानंतर आता डे नाईट काम चालू राहणार. आणि गावच्या ठिकाणी सुद्धा बघा मित्रांनो, आमचा हा खेडेगाव आहे. ह्या खेडेगावामध्ये पण एवढ्या मोठमोठ्या मूर्त्या आता लोक करायला लागले. झाला लागला, शाबाश. आतमध्ये आहे, परंतु अंधार असल्यामुळे तुम्हाला मी ते दाखवू शकत नाही. आतमध्ये सुद्धा गणपती आहे. किती सुंदर मूर्ती आहे, एकदम झकास.
हे बघा, छान आहेत ना मग ते एकदम. आता सर्व कारागीर येतील. आता जेवायला गेलेत आपले कारागीर. किती छान मूर्ती आहे ही सुद्धा. एवढंच काम आता बाकी आहे. किती दहा ते पंधरा गणपती बाकी आहेत आता फक्त. आणि हे चार ते पाच दिवसामध्ये त्यांना कलर वगैरे सर्व करून तयार करायचे आहेत. आतमध्ये नाही मी तुम्हाला दाखवू शकत, अंधार आहे एकदम. एक मोठा कारागीर आहे, दिवस रात्र काम करत असतो, खूप मदत करतो. त्याचं नाव प्रतीक आहे. जेवण आला का रे?
नाही.
नाही अजून. ओके. प्रतीक कदम.
नाही तुटला.
हम्म, झाला जॉईन झाला आता. आता सर्व झालं तयार. आता फिनिशिंगचं काम चालू आहे. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.